दान म्हणजे काय असतो, जे तुम्ही देणार आहे ते तुम्हाला 10 पटीने मिळणार आहे. या दानाचं महत्त्व आहे. तर दानमध्ये जर तुम्ही चांगल्या वस्तू दिल्या तर तेच तुम्हाला 10 पटीनं, त्याच्यापेक्षा चांगल्या वस्तू तुम्हाला 10 पटीने मिळणार आहे. पण तेच तुम्ही जर फेकायचे असलेले अन्न, कोणी कोणी जसं तुम्हाला सांगितलं मी रॅशनचे गहू, आणि त्यातही नुसतं आपण साफ करून द्यायची सुद्धा त्यांना वाटलं नाही की आपण साफ करून द्यावं, आणि ते पण आपण केंद्रामध्ये देत आहे आणि त्याही सप्ताह काळ. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना I hope तुम्ही पण सगळे गुरुचरित्र पारायण करत असाल, केंद्रामध्ये राहताल, केंद्रामध्ये, घरात, मंदिरात, जिकडे तुम्हाला वेळ मिळत असेल, जिकडं तुम्ही बसून पारायण करत असाल तिकडे पारायण करा. आणि मला एक महत्त्वाचं असं सांगायचं होतं की गुरुचरित्राचा तुम्ही जसं पारायण करतच आहे तर तुम्हाला हे सुद्धा माहिती असेल की गुरुचरित्र या ग्रंथाचा गुरुचरित्र चरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. आणि या वाचण्याने काय फायदा होतात हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. जे तुमचे प्रारब्ध आहे, जे आयुष्यामध्ये प्रश्न असो, तर नोकरीचा असो, संततीचा असो, पितृदोष असो, मातृदोष असो, कुलदेवता कुलदेवी हे यांचा कोप असो, सगळ्या प्रकारचे बाधा यापासून तुम्हाला मुक्ती मिळत असते. आणि त्यासोबतच एक मानसिक समाधान तुम्हाला मिळत असतो, आर्थिक प्रगती तुमची होत असते. सगळ्या प्रकारचे प्रश्न इन शॉर्टमध्ये म्हणायला गेलं तर गुरुचरित्रने प्रश्न सुटत असतात. तर गुरुचरित्र पारायणला नक्की बसायचं, याला सुद्धा आपलं नशीब असायला पाहिजे. तर गुरुचरित्र पारायणच्या गुरुचरित्र ग्रंथाच्या 14व्या अध्यायामध्ये असं दिलेलं आहे की अन्नदान हा श्रेष्ठ दान असे. तुम्हाला माहिती आहे की आधीचे राजे रजवाडे होते, तर कोणत्याही जर ऋषीगण आहे भिक्षा मागायला जर येणार असेल तर त्यांना रिकामा हाती नाही पाठवायचे, कारण ते राजा महाराजे होते, तर खूप जास्त सोन्याची मुद्रा, ज्वेलरी, खायला वगैरे सगळ्या प्रकारचे ते दान करत असतात. पण आजकाल खूप जास्त महागाई झालेली आहे. अन्नदान, गोदान, भूदान हे आधीच्या काळामध्ये करत होते राजे रजवाडे वगैरे सगळे, पण आता काहीच अशा प्रकारचे दान आपली करायची तर एवढी हे नाही आहे आपल्याकडे. तर गोदान, अन्नदान आणि हे भूदान हे दान करण्यानं आपली प्रगती होत असते. असं आपण विचार करत असतो की दान केल्याने कमी होत नाही, कोणतंही असो, ते ज्ञानाचं दान असो, अन्नदान असो किंवा जमिनीचं दान असो, कोणत्याही गोदान करायचे, भूदान करायचे आणि अन्नदान करायचे आणि कन्यादान तर आपण करतच आहोत. तर या तीन प्रकारचे दान आहे ते कोणीही आपल्या घरामध्ये जे काही भिक्षा मागायला येतात त्यांना ते करत असतात. पण आजकाल आपण ह्या सगळ्या दान करू शकत नाही, पण अन्नदान हा प्रत्येकजण करू शकतो. गोदान आणि भूदान आजकाल एवढी नाही आहे आपली परिस्थिती की आपण महागाईच्या एवढं काळामध्ये आपण ह्या दान नाही करू शकत. पण अन्नदान म्हणजे तुम्हाला जर कन्या असेल तर तुम्ही कन्या नाही आहे, तुम्हाला मुलगी नाही आहे तर तुम्ही कन्यादान नाही करू शकत, तुम्ही गोदान नाही करू शकत, तुम्ही भूदान नाही करू शकत. पण अन्नदान हा असा दान आहे जो प्रत्येक व्यक्ती करू शकतो. तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये 14व्या अध्यायामध्ये तुम्ही वाचला असेल तर तुम्हाला माहिती आहे की किती श्रेष्ठ असं दानाचा महत्त्व आहे. दान ही मग माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे की गुरुचरित्र पारायण संपतात ज्या दिवशी सांगता असते त्या दिवशी प्रत्येक केंद्रामध्ये किंवा रोजसुद्धा तुम्ही जेव्हा जाणार आहे तुमच्या यथाशक्तीने जे झालं, जिकडे गुरुचरित्र पारायणामध्ये जेवढे जण गुरुचरित्र वाचन करायला असतात त्यांना फळं देत असतात, केंद्रामध्ये घेऊन जात असतात. त्यासोबतच ज्या दिवशी सांगता असते त्या दिवशीसुद्धा कोणी काय देतं, कोणी तांदूळ, साखर, ज्या त्याच्या यथाशक्तीने ते दान करत असतात. आणि त्याचप्रकारे तुम्हाला जर असं शक्य झालं तर तुम्ही ग्रंथ कोणताही, ते विष्णू सहस्त्रनाम असो, हनुमान चालीसा असो किंवा जपमाळ असो, कोणत्याही प्रकारचा धार्मिक ग्रंथ आहे, जपमाळ आहे, आसन आहे, काहीही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ते सुद्धा दान करत असतात. भरपूर मंदिरामध्ये, केंद्रामध्ये असं मी स्वतः बघितलेलं आहे की कोणी विष्णू सहस्त्रनाम जे छोटी पोथी असते ते 10 रुपयाची, 8 रुपयाची अशी तुम्ही बल्कमध्ये घेऊ शकता. 100 आहे, 50 आहे, या क्वांटिटीमध्ये तुम्ही जर कमी घेतलं तर तुम्हाला 1-2 रुपये अजून स्वस्तही पडेल त्यामध्ये. पण या पोथींचा तुम्ही सुद्धा, या पोथीचं सुद्धा दान करत असतात असं सांगायचं तात्पर्य आहे माझं. तर ते तुम्ही करू शकता ग्रंथ, धार्मिक ग्रंथ, कारण जो व्यक्ती तो जेव्हा जेव्हा ते वाचणार आहे तो ग्रंथ, त्याचा 10% 20% पुण्य तुमच्या खात्यामध्ये जमा होतो आणि एक प्रकारे तो दानही केलेला जातो आणि पुण्यही तुम्हाला रिटर्नमध्ये मिळत असतो. तर असंही केलं जातं. किंवा अन्नदान हा पण खूप म्हणजे अन्नदान तर हा महत्त्वाचा आहेच. तर तुम्ही आणि त्यातही त्यात हा जो काळ आहे दत्त जयंतीचा काळ, दत्त जयंतीचा सप्ताहाचा जो काळ आहे, ऑलरेडी गुरुचरित्र पारायण करत आहे केंद्रामध्ये, म्हणजे त्याची फलश्रुती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. कारण दत्त महाराज काय होते, ते भिक्षा मागून खायचे, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि आजही दत्तधाम म्हणजे जिकडे गाणगापूर आहे, जो दत्तधाम आहे, तिकडे सुद्धा भिक्षा मागूनच आपल्याला कोणीही कितीही श्रीमंत व्यक्ती असो, भिक्षा मागून खाणं हा दत्त भगवानांचा कार्य होतं त्यांचा. त्यामुळे भिक्षा मागणारे किंवा दान करणारे याला या जयंतीमध्ये, दत्त जयंती या सप्ताहामध्ये अधिक महत्त्व दिलं गेलं आहे. तर मन मोकळं करून, हात मोकळे करून तुम्ही दान करा आणि बघा मग पुढच्या वर्षी यात दत्त जयंतीपर्यंत तुमची अवस्था काय होती एक वर्ष आधी आणि पुढच्या वर्षी तुमची अवस्था काय राहणार, तुम्ही स्वतःच त्यामध्ये बघू शकता की किती इम्प्रूव्हमेंट झालेला असतो. कारण अन्नदान हा खूप चांगला दान असतो. आता सांगायचं हा पण एक आहे की अन्नदान करत असतात, मी केंद्रामध्ये बघितलेलं आहे, एक जण आता ह्या सप्ताहामध्येच गहू आले होते दान करून आणि ते गहू कसे होते, एकतर राशनचे गहू होते ते आणि त्यातही त्यामध्ये नुशा होत्या, जे असतात ना नुशा वगैरे झालेले असतात, राशनचे गहू आणि त्यात नुशा. म्हणजे एक विचार करायची गोष्ट आहे, जेव्हा आपण जेवतो तर आपल्याला सगळ्यात चांगल्या वस्तू हवे, खराब वस्तू आपण जेवतो का? आपल्या मुलांना आपल्या घरामध्ये आपण बनवतो का? नाही बनवत. पण तेच तुम्ही दान करायचं जर विचार करता, दान म्हणजे काय असतो, जे तुम्ही देणार आहे ते तुम्हाला 10 पटीने मिळणार आहे, या दानाचं महत्त्व आहे. तर दानमध्ये जर तुम्ही चांगल्या वस्तू दिल्या तर तेच तुम्हाला 10 पटीनं, त्याच्यापेक्षा चांगल्या वस्तू तुम्हाला 10 पटीने मिळणार आहे.
पण तेच तुम्ही जर फेकायचे असलेले अन्न कोणी कोणी, जसं तुम्हाला सांगितलं मी, रॅशनचे गहू आणि त्यातही नुसतं आपण साफ करून द्यायची सुद्धा त्यांना वाटलं नाही की आपण साफ करून द्यावं, आणि ते पण आपण केंद्रामध्ये देत आहे आणि त्याही सप्ताह काळामध्ये देत आहे. तर त्यावरूनच तुम्ही जेवढं खराब दान करणार आहे तेवढंच त्याचाही तुम्हाला 10 पटीनं तुमच्या आयुष्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे कृपया करून अशा दान करूच नका. त्यापेक्षा तुम्ही दान न केलेलं बरं. जर तुम्हाला दान करायचं आहे तर ज्या वस्तू तुम्हाला असं वाटायला पाहिजे की मला कोणीतरी चांगल्या वस्तू, तेच तुम्हाला जर कोणी दिलं असतं तर तुम्ही फेकून दिलं असतं, चार शिव्या दिल्या असतं त्या व्यक्तीला जो तुम्हाला देत आहे. पण स्वामी भगवंत आपल्यासोबत तसं नाही करणार, कारण ते भगवंत आहे. पण आपण आपल्याला एवढी समजूत असायला पाहिजे की आपण अशा गोष्टी दान करू नये जे की फेकायचं आहे. तुम्हाला कोणाला द्यायचं असेल तर तो साफसूफ करून तुम्ही त्यांना देऊन द्या. पण केंद्रामध्ये त्याही सप्ताहामध्ये तुम्ही जर दान करत असाल, केव्हाही दान करत असाल कोणत्याही मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, तर अशा गोष्टी दान करू नका जे तुम्हाला अजिबात आवडत नाही आहे. जे तुम्ही स्वतः ग्रहण करू शकतात अशाच गोष्टी दान करायला पाहिजे, जेणेकरून त्याचा तुम्हाला फळ मिळणार, नाहीतर उलटं पाप तुम्ही करून घेणार आहे या गोष्टी दान केल्यानं. त्यामुळे दान पण कोणत्या गोष्टीचं करायचं आणि कशा पद्धतीनं करायचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण दान करतो आणि पूर्ण सगळ्यांना, पूर्ण शहरामध्ये, पूर्ण आपले जेवढे नातेवाईक सगळ्यामध्ये आपण सांगत असतो की आम्ही एवढं दिलं, आम्ही 1 क्विंटल तांदूळ दिलो, आम्ही 1 क्विंटल साखर दिलं, असं नाही आहे. दान असं करायला पाहिजे की एका हाताने दिलं तर दुसऱ्या हाताला आपल्या कळता सुद्धा कामा नये. याला दानाचं महत्त्व जे आहे अधिकच वाढून जातो. त्यामुळे दान अशा गोष्टीचं करा जे तुम्हाला असं वाटतं की जे तुम्ही स्वतः ते कोणी तुम्हाला दान केलं तर तुम्ही प्रसन्न होणार आहे. तुम्ही जे खाऊ शकतात अशाच प्रकारचं, अशाच पदार्थाचं दान करा आणि कोणाला सांगता कामा नये अशी या दान करा. आणि या सप्ताहामध्ये तर सुवर्ण काळ आहे, दत्त जयंती म्हणजे दत्त भगवान जे आहे साक्षात त्यांना हा दान करणं आवडतं, कारण ते स्वतः भिक्षा मागून खायचे दत्त भगवान. त्यामुळे या दानाचं अधिकच महत्त्व वाढलेलं आहे. तर या सप्ताहामध्ये, या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये तुमच्या शक्तीने तुमची जेवढी ऐपत आहे, तुम्हाला जेवढं अफोर्ड करत असेल तेवढं तुम्ही दान या केंद्रामध्ये द्या आणि मंदिरामध्ये द्या. कोणत्याही मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, जिकडे महाप्रसाद होत असतो तिकडे तुमच्या जवळच्या कोणत्याही केंद्रामध्ये नक्की द्या आणि याचा लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ.